नमस्कार अटल मत न्यूज मध्ये कुलंब्री नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार नवनिर्वाचित नगरसेवक प्रशांत नागरे यांनी आपल्या प्रतिस्पर्धी उमेदवार गजानन नागरे यांचा तीनशे एकोणचाळीस मतांनी पराभव करत जोरदार विजय मिळविला विजय मिरवणुकीत त्यांच्या समर्थकांनी महाविकास आघाडीच्या विजयाचा जल्लोष केला प्रशांत नागरे अंगार हे बाकी सब भंगार अशा घोषणा समर्थकांनी केल्या विजयानंतर बोलताना नवनिर्वाचित नगरसेवक प्रशांत नागरे यांनी फुलंब्रीकर जनतेचे आभार मानले जनतेने माझ्यावर जो विश्वास दाखवलाय त्याला पात्र ठरण्यासाठी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करेन पाणीपुरवठा रस्ते स्वच्छता शिक्षण आणि मूलभूत सुविधा या प्रश्नांना प्राधान्य दिले जाईल असे त्यांनी सांगितले प्रशांत नागरे वडील राजेंद्र नागरे म्हणाले ही निवडणूक जनतेने हाती घेतली होती त्यामुळे सत्ताधाऱ्यांना पडताभुई थोडी झाली आणि येथील जनतेने त्यांना धडा शिकवलाय त्यामुळे मी संपूर्ण जनतेचे मनापासून आभार मानतो

सगळं जनतेनं भर भरून मत दिलं त्याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी नगरसेवक पदाचे आमचे महाविकास आघाडीचे बारा उमेदवार निवडून आले आणि नगर अध्यक्ष हे राजेंद्र टोंबरे साहेब निवडून आले भाजपचा बाल्य किल्ला तुम्ही फोडण्यामध्ये काबेज केला का तुम्ही अगोदर पण हा पहिल्यापासून नाही का काँग्रेसचाच बाल्य होता काही थोड्याशा कारणांना आम्ही मागव होतो ते यावेळेस आम्ही पूर्ण भर करू भरू भर काढून घेतली जे जे फुलंबरी शहरामध्ये एक आवश्यकता आहे त्याच्या कामांची आतापर्यंत कोणी केले नाही ते आम्ही काम करणार आहे धन्यवाद उमेदवार काँग्रेस पार्टीचे जो थे उन्होंने तीन सौ उनचालीस वोट से जीत दर्ज की है यहाँ पर एक नौजवान युवा है और सभी लोगों की ऊर्जावान व्यक्तित्व है वो और नगर पंचायत में सारे कार्य वो करेगा इसका मुझे भरोसा है और पूरे को भरोसा है ठीक बहुत -बहुत आहे या विजयाचं श्रेय या फुलंबरी शहरातील सर्व नागरिकांना या वेळेस निवडणूक त्यांच्या हातामध्ये घेतली होती आणि त्यांनी एवढं भर बर दिलं दिलं हा जो विजय जे काय उमेदवार निवडून आले नगर अध्यक्ष व नगरसेवक पदाचे हे सर्व श्रेय मतदाराचं कार्यकर्त्याचं जे रातन दिवस मेहनत केली यांनी सगळ्यांनी परिश्रमातून हा विजय घडून आला उमेदवाराला शुभेच्छा देणार त्यांनी व्यवस्थित काम करावं केव्हाही आता याच्या अगोदर जे काही कामं अधुरे किंवा झाले नाही किंवा मागं पडलेले त्यांच्यावर लक्ष केंद्रित करून चांगल्यात चांगलं काम करावं असं आमचं सर्व ज्येष्ठाचं सहकार्यांचं सगळ्याची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षेत हे नक्कीच उतरतील अशी मला खात्री आहे तर अचानक परिवर्तन झालं संपूर्ण कारण तिकडे लक्ष लागलं होतं निकालाकडे याबद्दल तुम्ही काय हे परिवर्तन व्हायचं कारण हेच जनतेनं हे निवडणूक हातात घेतली आणि मागच्या वेळेस मागच्या नेहमी नेहमी जे राहणारे उमेदवार त्यांच्यात लोकांना बदल पाहिजे होता परिवर्तन पाहिजे होतं त्याचा हे परिणाम आहे राजेंद्र नागरे चिरंजीव प्रशांत नागरे हा उमेदवार होता तो भरघोस मतानं निवडून आला काँग्रेस पक्ष